तो म्हणजे शेवटी एकमेकांपासून दुरावा घेण्यासाठी. आणि त्यावेळेस सुद्धा आपण एकमेकांविषयी जी कृतज्ञता व्यक्त करतो. 5 दिवसाचा हा मला सोहळा वाटला आणि येथे मॅडम बसल्या तर मला असं वाटलं की आता नक्की काय करू, तर मला ती 2-4 कडवी सुचली, ती मी जे सध्या लिहिलेली आहे ती तुमच्याबद्दल लिहिलेली आहे. मला माहित आहे तुमचा पदर सुद्धा तुम्ही डोळ्याला लावणार आहात कविता ऐकून, आणि तशी भावना झाली नाही तरी पण लावा. कविता अशी आहे. आनंद लाभे जीवना कारण तुम्ही आले, गंधाळल्या दिवसांचे, गंधाळल्या दिवसांचे माहेर तुम्ही आहे. आनंद लाभे जीवना कारण तुम्ही आहे. ठेवून ध्येय नेक सदा उभे राहिले. एक जण बसला नव्हता 5 दिवस. ठेवून ध्येय नेक सदा उभे राहिले, विषय सोपा करण्यात हातखंडा तुमचा आहे. आनंद लाभे जीवना कारण तुम्ही आहे. गंधाळल्या 5 दिवसांचे, गंधाळल्या या दिवसांचे माहेर तुम्ही आहे. आनंद लाभे जीवना कारण तुम्ही आहे. माहेर यासाठी म्हटलं, यातल्या बऱ्याचशा भगिनी 5-6 दिवस इकडेच होत्या. माहेरी आल्यानंतर कामं कमी करावी लागतात आणि म्हणून आज संध्याकाळी सुद्धा सांगायचं अजिबात काय स्वयंपाक करणार नाही. हे सगळे आम्ही इतके 60-60 तऱ्हेचे असू कदाचित, कोण पुढून जायचा, कोण मागून जायचा, कोण असाच जायचा, काही कारण नसताना जायचा, आणि तरी सुद्धा उद्वेग कधी न झाला मायेचा झरा वाहिला. उद्वेग कधी न झाला मायेचा झरा वाहिला. जाणीव त्याची आमुच्या, जाणीव त्याची आमुच्या हृदयात कायम आहे. आनंद लाभे जीवना, कारण तुम्ही आहे. गंधाळल्या दिवसांचे, गंधाळल्या दिवसांचे हे माहेर तुम्ही आहे. आनंद लाभे जीवना, कारण तुम्ही आहे. सर्वस्व तुम्ही दिदले, सर्वस्व तुम्ही दिदले, ते ओझळ भरून वाहिले. मनात आमुच्या कायम तुमचा आदर आहे. आनंद लाभे जीवना, कारण तुम्ही आहे. गंधाळल्या स्वप्नांचे, गंधाळल्या स्वप्नांचे माहेर तुम्ही आहे. आनंद लाभे जीवना, कारण तुम्ही आहे. धन्यवाद.